चलो देवळाली प्रवरा, चलो देवळाली प्रवरा, चलो देवळाली प्रवरा. शेतकरी युवक संवाद यात्रा सांगता सभा. देवळाली प्रवरासह परिसरामधील 32 गावांमधील शेतकरी, कष्टकरी आणि युवा कार्यकर्त्यांसह नागरिकांना नम्र आवाहन. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान शेतकरी आणि युवक वर्ग यांच्या उपस्थितीमध्ये श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ इथे उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये पार पडलेल्या शेतकरी युवक संवाद यात्रेची सांगता सभा 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आपल्या देवळाली प्रवरा शहरामधील काकासाहेब चौकामध्ये संपन्न होत आहे. तरी शेतकरी बांधव, युवक कार्यकर्ते आणि नागरिकांनी शेतकरी युवक संवाद यात्रा सांगता सभेस मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही नम्र विनंती. शेतकरी युवक संवाद यात्रा सांगता सभा रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण काकासाहेब चौक, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी. आपले नम्र स्वर्गीय जयंतराव ससाणे मित्रमंडळ तसेच श्रीरामपूर विधानसभा काँग्रेस कमिटी आणि देवळाली प्रवरा शहर काँग्रेस कमिटी, देवळाली प्रवरा.